दुचाकी चालवणाऱ्या सर्व नागरिकांसाठी सरकारची अर्जंट सूचना. दुचाकी वाहनांवर पाच नवे नियम लागू होणार एक जानेवारीपासून. सर, तुम्ही दोन चाकी वाहन चालवताना जर पहिला नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला होणार एक हजार रुपयांचा दंड. दुसरा नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला दोन हजार रुपयाचा दंड तुमच्याकडून वसूल करून घेतला जाणार. तिसरा नियम जर तुम्ही मोडला तर पाच हजार रुपयाचा दंड तुमच्याकडून वसूल केला जाणार. चौथा नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला होणार पाच हजार रुपयांचा दंड. आणि पाचवा नियम हा अतिशय कडक आहे, तो जर तुम्ही मोडला तर पंचवीस हजार रुपयांचा दंड तर तुम्हाला होईलच, पण सहा महिन्याची जेल देखील तुम्हाला होणार आहे. आता सगळीकडे चेकिंग सुरू होणार आहे. अत्याधुनिक ड्रोनच्या माध्यमातून आणि कॅमेऱ्यांच्या माध्यमातून डायरेक्ट नंबर प्लेटवरून तुमच्या मोबाईलवर डायरेक्ट मेसेज येणार आहे. अतिशय कठोर नियम एक जानेवारीपासून लागू होणार आहे. आजपासूनच तपासणी सुरू झालेली आहे. जर तुमच्याकडे ही दोन कागदपत्र नसतील तर तुम्हाला पंचवीस हजार रुपयांचा दंड आता द्यावा लागू शकतो. आता जर तुमच्या घरामध्ये दोन चाकी वाहन असेल, तुम्ही दुचाकी गाडी घेऊन जर कुठे कामाला, फिरायला किंवा कामानिमित्त पुढे जात असाल तर तुम्ही आत्ताच सावध होऊन जा. हे दोन कागदपत्र जर तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला पाचपैकी सर्व नियमाच्या अंतर्गत हजारो रुपयांचा दंड तुम्हाला भरावा लागणार आहे. पहा, तपासणीला अतिशय वेगानं सुरुवात झालेली आहे. आता सरकारच्या माध्यमातून छत्तीस जिल्हेपैकी दररोज दहा जिल्ह्यांमध्ये ही तपासणी सुरू होणार आहे. आता ही तपासणी ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमातून, पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तुमच्याकडून आता होणार आहे. तुम्हाला कुठेही गाडी अडवून कागदपत्रही नवीन कागदपत्र तुमच्याकडून मागितले जातील. आर टी ओ अधिकारी, पोलीस उभे राहणार आहेत. तसेच ड्रोनच्या माध्यमातून देखील एक वेगळ्याच पद्धतीची तपासणी आता यावर होणार आहे. आता जर तुम्ही चुकीचा आढळलात, या पाच नियमांपैकी कोणताही नियम जर तुम्ही मोडला तर पंचवीस हजार रुपये डायरेक्ट तुम्हाला मेसेज तुमच्या याच्यामधून येणार आहे. तर काही केसमध्ये डायरेक्ट बँक खात्यातून देखील पैसे कापण्याचा नियम आता आलेला आहे. त्यामुळे आता कोणकोणते नियम आले आहेत, त्यांचं पालन कसं करायचं आणि गाडी बाहेर तुम्ही कुठेतरी जिल्हा, तालुक्याच्या ठिकाणी जात असाल तर तिथे कोणकोणती दोन कागदपत्र सोबत घेऊन जायची आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता समजणार आहे. त्यामुळे सर्वांनी प्रत्येक नियम कोणकोणते आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी समजून घ्यायचे आहे आणि तुम्हाला याच नियमांचं पालन कसं करायचं हे नक्की बघा. या नियमाचं पालन जर तुम्ही नाही केलं तर गाडीच्या नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या आर सी बुकवर हे तुम्हाला आता दंड त्या ठिकाणी ऑनलाईनच्या माध्यमातून केला जाणार आहे. या दंडाची रक्कम तुम्हाला आता भरावीच लागेल. त्यातून तुमची सुटका इथून पुढे अजिबात केली जाणार नाही. तुमच्या कष्टाचे पैसे दंडामध्ये वाया जाऊ नयेत म्हणून दोन मिनिटे हा व्हिडिओ बघा. यामध्ये तुम्हाला समजून जाईल की गाडी बाहेर तुमच्या त्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी जिथे पोलीस आहेत त्या ठिकाणी बाहेर घेऊन जाताना, म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी गाडी जर तुम्ही घेऊन जात असाल तर जाताना तुम्ही दोन महत्त्वाची कागदपत्र सोबत घेऊन जायची आहेत.
कारण हीच कागदपत्र आता पोलीस तपासणार आहेत. दोन कागदपत्र नसणाऱ्या नागरिकांना एक हजार रुपयांपासून पंचवीस हजार रुपयांपर्यंत या ठिकाणी आता दंड होऊ शकतो. जुना काळ गेला, आता ऑनलाईन दंड. आपण अनेकदा विचार करत असतो की त्याला काय होतंय, पोलीस कुठे आपल्याला पकडतात आणि पकडलं तर शंभर दोनशे रुपये त्या ठिकाणी देऊन आपण सुटू शकतो, असं आपलं त्या ठिकाणी मत असतं. परंतु आता तो जमाना गेला, आता कॅमेराचा जमाना आलाय. ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला दंड होणार आहे. सरकारने आता या ठिकाणी रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी कारवाईला आता जोरदार त्या ठिकाणी सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. आधीचे दंड मित्रांनो खूपच कमी होते म्हणून आपण नियम त्या ठिकाणी पाळत नव्हतो, गांभीर्यानं त्या ठिकाणी घेत नव्हतो. परंतु आता अपघात वाढल्यामुळे त्या ठिकाणी दंडाच्या रकमा देखील वाढवल्या आहेत. आता एक जर तुम्ही चूक केली तर तुम्हाला हजारो रुपये त्या ठिकाणी दंड तुम्हाला भरावा लागू शकतो. हे सर्व दंड आता कॅमेऱ्यात कैद होणार आहेत. म्हणजे तुम्ही एक चूक केली जी पुढे सांगणार आहे त्यात जर चुका तुम्ही केल्या तर तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरती दंड येणार आहे. म्हणजे तुम्हाला कळणार पण नाही. तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरती त्या ठिकाणी एखादा मेसेज येईल आणि तुम्हाला तो दंड भरावाच लागणार आहे असं सांगण्यात आलंय. म्हणजे तुम्ही समजा सिग्नल तोडला किंवा हेल्मेट घातलं नाही किंवा मोबाईलवर बोलत त्या ठिकाणी गाडीवरून जात असाल तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही. इथून पुढे तुमच्या मोबाईलवरती दंडाचा एस एम एस त्या ठिकाणी आता येणार आहे आणि हा दंड तुम्ही वेळेत जर भरला नाही तर पोलीस थेट तुमच्या घरी येऊन कारवाईसुद्धा इथून पुढे करू शकतात. त्यामुळे आता वेळ न घालवता आपण पाच भयानक नियमांमधील जे बदल झाले आहेत ते नियम या ठिकाणी आता जाणून घ्यायला सुरुवात करूया. मित्रांनो, जे नियम जर तुम्ही पाळले नाहीत तर तुमच्या खिशाला इथून पुढे कात्री लागू शकते. आणि लक्षात ठेवा, पाचवा नियम सर्वात जास्त धोकादायक या ठिकाणी आता बनवलेला आहे, जो एकदम तुम्हाला पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड या ठिकाणी लागू शकतो.
त्यामुळे एवढी मोठी शिक्षा आणि एवढा मोठा दंड त्या ठिकाणी होऊन तुम्हाला थांबणार नाहीये, तर तुम्हाला जेलची हवा देखील खावी लागू शकते. दोन वर्षांची जेल तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे कोणते कोणते नियम आले आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही या ठिकाणी आता बघायचे आहे, पहिला नियम जर तुम्ही मोडला तर एक हजार रुपये दंड, दुसरा नियम जर मोडला तर त्या ठिकाणी दोन हजार रुपये दंड त्या ठिकाणी तुमच्याकडून घेणार आहेत. तिसरा नियम जर मोडला तर डायरेक्ट पाच हजार रुपये दंड त्या ठिकाणी तुमच्याकडून घेणार आहेत. त्यानंतर चार नंबरचा नियम जर तुम्ही मोडला तर डायरेक्ट दहा हजार रुपये दंड तुमच्याकडून घेणार आहेत. त्यानंतर शेवटचा पाचवा नियम जर तुम्ही मोडला तर पंचवीस हजार रुपयांचा दंड त्या ठिकाणी तुम्हाला लागू शकतो असे यामध्ये म्हटले आहे. त्यामुळे आता नियम कोणकोणते आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत तो नक्की बघा. आता बघा, तुम्हाला गाडीवरून जाताना दोन कागदपत्रे कोणती सोबत ठेवायची ते पण सांगणार आहे, परंतु पहिला नियम आपण समजून घेऊया.
हेल्मेट सक्तीचा पहिला नियम त्या ठिकाणी आता बनवलाय. पूर्वी एवढं काही नव्हतं, हेल्मेट तुम्हाला घालावेच लागेल असं काही नव्हतं. पहिलं कसं होतं, हेल्मेट न घातल्यास शंभर रुपये दंड होता. एवढं जास्त करून त्या ठिकाणी पोलीस पण लक्ष देत नव्हते आणि आपण पण हेल्मेट घालत नव्हतो, त्यामुळे अनेक जण त्याकडे कानाडोळा करायचे. परंतु आता इथून पुढे हेल्मेटशिवाय तुम्ही गाडी चालवताना जर पोलिसांना दिसलात तर तुम्हाला थेट एक हजार रुपयांचा दंड या ठिकाणी लागणार आहे. पण इथेच गोष्ट संपत नाही. केवळ दंड एक हजार रुपये भरून तुमची सुटका होणार नाही, तर तुमचा ड्रायव्हिंग लायसन्स डी एल तीन महिन्यांसाठी रद्द म्हणजेच सस्पेंड त्या ठिकाणी केलं जाईल. विचार करा, एक हजार रुपये दंड तर जातीलच, पण तीन महिने तुम्ही गाडीला त्या ठिकाणी आता लायसन्स रद्द झाल्यामुळे हातसुद्धा लावू शकणार नाही. म्हणजे तुमचं तीन महिन्यांसाठी लायसन्स त्या ठिकाणी आता रद्द करण्यात येणार आहे. बघा, गाडी चालवताना आता विमा म्हणजेच तुमचा विम्याचा जो कागद असतो तो गाडी चालवताना तुमच्याकडे गाडीचा वैध विमा असणं गरजेचे असते. यासाठी कागदपत्र म्हणजे व्हॅलिड इन्शुरन्स जर तुमचा नसेल तर तुम्हाला दोन हजार रुपयांचा दंड आता त्या ठिकाणी तुम्हाला होऊ शकतो. तसेच यामध्ये तीन महिन्यांची जेलसुद्धा या ठिकाणी होऊ शकते. एक कागदपत्र जर तुमच्याजवळ नसेल तर याची शिक्षा किती मोठी त्या ठिकाणी ठेवलेली आहे हे या ठिकाणी आपण पाहू शकता. आता बघा, आपल्यापैकी काही जण असे पण नागरिक असतात की रोजच्या घाई गडबडीत त्या ठिकाणी काही नियमांचं उल्लंघन करतात. आता त्याची किंमत तुम्हाला पाच हजार रुपये मोजावी लागू शकते. हा नियम जर तुम्ही मोडला, तिसऱ्या नंबरचा नियम, तर पाच हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी भरण्यासाठी तयार राहावं लागणार आहे. क्रमांक तीनचा धोकादायक आणि बेजबाबदार गाडी चालवणे. यात मुख्य दोन गोष्टी येतात. गाडी चालवताना त्या ठिकाणी तुम्ही मोबाईलवर बोलणे, फोनवर बोलणे आणि ट्रॅफिक सिग्नल तोडणे. उदाहरणार्थ, तुम्ही ऑफिसवरून घरी येताना दमून भागून त्या ठिकाणी निघालेले असता. रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक आहे आणि त्याचवेळी तुमच्या खिशातील मोबाईल वाजतो. आपल्याला वाटतं कोणतरी महत्त्वाचा कॉल असेल, घरातून ऑफिसमधून कॉल येत असेल, म्हणून एका हाताने गाडी चालवत दुसऱ्या हाताने मोबाईल त्या ठिकाणी आपण काढतो आणि हेल्मेटच्या आत घालून बोलण्याचा प्रयत्न करता. परंतु आता लक्षात ठेवा, तुमच्यावर नजर असणाऱ्या कॅमेऱ्यांमध्ये आता तुमचं सर्व कैद होणार आहे आणि तुम्हाला ऑनलाईन पाच हजार रुपये दंड इथून पुढे असं जर तुम्ही केलं तर भरावा लागू शकतो. बघा, दारूच्या नशेत जर वाहन चालवत असाल, दारू पिऊन जर वाहन त्या ठिकाणी चालवलं आणि पोलिसांच्या हाती लागलात तर काय होतंय समजून घ्या. आता बघा, पहिल्यांदा जर तुम्ही दारू पिऊन गाडी चालवताना त्या ठिकाणी सापडलात तर तुम्हाला थेट दहा हजार रुपयांचा दंड आणि सहा महिन्यांपर्यंत तुरुंगवास देखील त्या ठिकाणी भोगावा लागू शकतो. हे फक्त दंडावर आणि तुरुंगावर थांबत नाही, तुमची गाडीसुद्धा डायरेक्ट जप्त करण्यात येणार आहे. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्या त्या ठिकाणी माराव्या लागतील. तुमचा वेळ, पैसा, प्रतिष्ठा सर्व पणाला लागू शकतं. विचार करा, जर तुमच्यामुळे एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील इथून पुढे दाखल होण्याची त्या ठिकाणी शक्यता असते.
जर तुम्ही ही चूक दुसऱ्यांदा केली, म्हणजेच दुसऱ्यांदा दारू पिऊन जर तुम्ही गाडी चालवताना त्या ठिकाणी पोलिसांना सापडलात, तर कायदा तुमच्यासाठी एक सराईत गुन्हेगार म्हणून पाहतो आणि मग शिक्षा अजून पण कठोर सरकारच्या माध्यमातून करण्यात येते. दुसऱ्यांदा जर पकडलं तर पंधरा हजार रुपयांचा दंड तुमच्याकडून त्या ठिकाणी वसूल केला जाऊ शकतो आणि तुरुंगवासाची शिक्षा देखील दोन वर्षांपर्यंत वाढते. आता बघा, शेवटचा पाचवा नियम आहे तो पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड तुम्हाला भरावा लागू शकतो. तो म्हणजे अठरा वर्षांखालील तुमचा मुलगा असेल आणि पालकांनी जर त्या ठिकाणी गाडी दिली चालवायला तर पालकांना पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड आकारण्यात येणार आहे. हे पहा, सरकारने लागू केलेले हे जे नियम आहेत तर ते सर्वसामान्यांच्या फायद्यासाठीच आहे. ग्राहक वाहन चालक आहेत त्यांचे अपघात होऊ नये, त्यांची सुरक्षितता वाढावी म्हणून अशा प्रकारचे नियम केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टींची क्लिअर कट काळजी घेणं इथून पुढे गरजेचे आहे. काही नियम पूर्वीच होते, पण काही नियमांमध्ये बदल करून त्याच्यामध्ये दंडाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे या बदलांवर तुमचं नेमकं काय मत आहे कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.